रोज रोज पडलेला प्रश्न, शाळेला दोन टिफिन असल्यावर सकाळच्या नाश्त्याला काय द्यायचा हा प्रश्नच पडलेला असतो. चला तर मग मी आज मूग डाळीचे झटपट होणारे आप्पे बनवले आहे. ते कसे बनवायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या त्यामध्ये न सोडा घातला आहे ना इनो घातला आहे, तरीही बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहेत आप्पे हे मूग डाळीचे. कसे बनवायचे आहे ते मी या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर मग आता मी सांगणार. नमस्कार, दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग इथे एक कप मूग डाळ मूग डाळ घ्या. तुम्ही कोणतीही घ्या, सालीची घ्या किंवा विकत घेतलेलीही चालते. ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्यामधली सर्व घाण निघून जाईल. आप्पे करायच्या आधी दोन ते चार तास आधीही डाळ भिजवून घ्या. मला सकाळी वेळ नव्हता म्हणून मी सकाळीच ही रात्री भिजू घातली होती झोपायच्या आधी. सकाळी सकाळी मला पाचला उठावं लागते, मग ही भिजल्या जात नाही म्हणून का रात्री भिजत घातली होती. तुम्ही बघू शकता मी आता हे सकाळी उठल्यावर काढलेली आहे. बघू शकता तुम्ही कितीही स्वच्छ झालेली आहे. चला तर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्याचं वाटण काढून घेऊया. चला तर मग आता मी हे सर्व डाळ टाकत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये चवीनुसार तुम्हाला जसं तिखट हवे तसे टाका. मी लहान मुलांना द्यायचे म्हणून दोन हिरव्या मिरच्या, जिरे, आलं, लसूण तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी इथे विसरलेले आहे टाकायचा. मिश्रण हे थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीकही करू नका. तुम्ही बघू शकता मी कसं काढलेलं आहे तसं तुम्ही काढून घ्या. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि एक पाच मिनिट हे मिश्रण चमच्याच्या मदतीने छान फेटून घ्या, म्हणजे आप्पे हे आपले छान मध्ये असे मऊ लुसलुसीत होतात, मध्ये गच्च होत नाहीत. हे असं सारखं फेटून घ्या. तुम्ही बघू शकता मी हे छान फेटलेले आहे. आणि आता आपण यामध्ये काय सर्व सामान टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता. मी यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेले, थोडी कोथिंबीर आणि कांदा घातलेला आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही गाजरही टाकू शकता, पालकही टाकू शकता. जशा भाज्या पाहिजे आहे तशा तुम्ही यामध्ये टाकू शकता. हे सर्व मिश्रण एकत्र करा, सर्व एकजीव करा छान व चवीनुसार मीठ घाला व थोडीशी अर्धा चमचा हळद घाला, म्हणजे आपल्या आप्याला कलर छान येईल ते. आणि हे सर्व मिश्रण परत पुन्हा एकजीव करा. हे मूग डाळीचे आप्पे हे खूप पौष्टिक आणि भरपूर प्रमाणे प्रमाणात यामध्ये फायबर असतं मूग डाळीमध्ये आणि लहान मुलांना खायला खूप छान असतात, खूप पौष्टिक असतात ह्या. असे तुम्ही हे बघू शकता मी हे केलेले आहे. आता हे सर्व मिश्रण मिश्रण एक जीव झालेलं आहे. चला तर मग आता गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेले होते. त्यामध्ये चमच्याच्या मदतीने तुम्ही तेल सर्व आप्पे पात्रामध्ये घालून घ्या, सर्व याच्यामध्ये घाला व हे मिश्रण आपण भिजवलेलं होतं ते सर्व आप्पे पात्रामध्ये हळूहळू एक टाकून घ्या व पाच ते दहा मिनिट फुल गॅसवर किंवा मंद आचेवर हे आप्पे आपले शिजून घ्या. जास्त फुलही करू नका, लक्ष फुल केल्यावर हे करपतात. तुम्ही बघू शकता आता मी हे मिश्रण चमच्याच्या मदतीने सर्व एक एक करत टाकत आहे. तुम्ही टाकून घ्या व द एक पाच सात मिनिट हे गॅसवर फुल गॅसवर हे भाजून घ्या व वरतून झाकण ठेवा. असल्यास ठेवा, नाही तरी ठेवलं तरी चालेल आहे. झटपट तुम्ही हे करू शकता. काही नाश्ता नाही आठवल्यावर हे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात मूग डाळीचे आप्पे. तुम्ही चटणी शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता. माझ्या मुलाला दोन टिफिन असतात. मला हा रोज पडलेला प्रश्न असतो, रोज नाश्त्याला काय करायचे आहे. मग मला आठवले, मूग डाळ दिसली मला, मग म्हणलं चला झटपट आपण या मूगडाळीचे आप्पे करावे. जास्त वेळ नव्हता म्हणून मी ही मूगडाळ रात्रीच भिजत घातलेली होती. तुम्ही बघू शकता मी आता हे चमच्याच्या मदतीने एक एक पलटी करत आहे. बघू शकता किती छान भाजलेले आहेत व कलरही सुंदर आलेला आहे. तयार तयार झाले आप आपले हे मूग डाळीचे आप्पे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नवीन माझे रेसिपीज पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही त्यामध्ये जाऊन बघू शकता. चला तर मग मी एक आप्पा तुम्हाला हे करून किती छान व मऊ व लुसलुसीत झालेला आहे. तो पण सोडा नाही, इनो नाही, काही घातलेले नाही. तुम्ही बघू शकता, तुम्ही ट्राय करून बघा.